आपण मत द्यायला जातो त्या प्रत्येक ठिकाणी आपण विचार केला पाहिजे, आपण शेतकऱ्यांचं लेकरू आहे, आपल्या लेकराला नोकरी मिळाली आहे का? आपल्याला ज्या आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी या सरकारनं या ठिकाणी आश्वासन दिले त्या प्रत्येक आश्वासनाची पूर्ती झाली आहे का? आपल्याला शेतीमालाचा भाव हा दुप्पट झालाय का? आपल्याला एकवीसशे रुपये महिलांना देतो म्हणले होते, ते एकवीसशे रुपये दिले का? आणि आपला भाग दुष्काळी म्हणून या ठिकाणी मराठवाड्याला संबोधतात आणि मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्पाचं काय झालं? दादा, या ठिकाणी मी सांगू इच्छितो, तुम्ही काल परवा सांगितलंय सत्ताधारी आमदार आमच्या तोंडचं पाणी कसं पळवतायत, याचं उदाहरण लोहारा तालुक्यामध्ये माकणी डॅम.
भाजप सरकारला विसर पडण्यासाठी त्यांना ही जागं व्हावं आणि त्यांना या सत्तेत बदल्या सरकारला सद्बुद्धी द्यावे आणि जे शेतकरी असतील, बेरोजगार असतील, सर्व तरातील काम करणारे आपले नागरिक असतील त्यांना या ठिकाणी न्याय देण्याचं काम करावं. आणि जर अशा पद्धतीनं आणखी नाही दिलं तर याही पेक्षा शिवसेना त्यापेक्षा तीव्र पद्धतीचं आंदोलन प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रात केलं जाईल. मी जास्त न बोलता या ठिकाणी दोन शब्द माझे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्या जिल्ह्याचे शिवसेना सहसंपर्क प्रमुख आदरणीय.
माननीय तहसीलदार साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
या, ए कुंदन जाऊ दे. या पुढं चला, पुढं चला. ओ पाठीमागे सारखं थोड्या.
पाटील उपस्थित आहेत. शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की गेल्या खासदारकीच्या निवडणुकीच्या आधीपासून शेतकऱ्यांना केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून मिळणारी जी दोन हजार रुपयाची पगार होती ती पगार आम्ही शेतकऱ्यांना देतो म्हणून उपकाराची भाषा करणारं शासन आणि त्याबाबत आपले खासदार सन्मान्य ओमराजे निंबाळकर यांनी शेतकऱ्यांचं सोयाबीन असेल, इतर दुसरी पिकं असतील, त्याबाबत मांडलेलं जे सूत्र होतं त्या सूत्राच्या बाबतीमध्ये अजून सुद्धा सरकारच्या वतीनं कुठलाही खुलासा करण्यात आलेला नाही. वास्तविक पाहता दोन हजार रुपये पगार द्यायची आणि शेतकऱ्याच्या मालाला त्या ठिकाणी कवडीमोल भाव द्यायचा, शेतकऱ्यावर त्या ठिकाणी अन्याय करायचा आणि आम्ही कसं शेतकऱ्याच्या बाजूचे आहोत हे सांगायचं, अशा प्रकारचं हे सरकार आहे. या सरकारने अनेक आश्वासनं निवडणुकीच्या पूर्वी दिली होती.
परवा या सरकारमधल्या एका मंत्र्यांनी सांगितलं की शेतकरी कर्जमाफीचा विषय मी स्वतःहून बोललोच नव्हतो. आपण सगळ्यांनी टीव्हीवर पाहिला असेल. मला आपल्याला सांगायचंय, महायुतीचा म्हणून एकच मॅनिफेस्टो त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निघाला होता आणि महायुतीचा म्हणून त्या ठिकाणी ते त्यांनी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आम्ही देऊ अशा प्रकारचं त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये आश्वासन दिलं होतं. आणि त्यानंतर एकदा निवडणुका झाल्याच्या नंतर अजित पवार म्हणतात की मी माझ्या तोंडून हा शेतकरी कर्जमाफीचा विषय कधी आलाच नाही. म्हणजे तुम्ही जे आश्वासनं लेखी स्वरूपामध्ये महायुती म्हणून दिली होती ती खोटी आश्वासनं होती, हे त्यांच्या मंत्र्यांच्या बोलण्यावरून आपल्याला लक्षात येतं. मित्रांनो, अनेक गोष्टी आहेत या ठिकाणी. शेतकऱ्यावर अन्याय होतोय, शहरवासियांवर अन्याय होतोय, महिलांवर अन्याय होतोय, शेतमजुरांवर अन्याय होतोय. आपल्याला सगळ्यांना माहित असेल, एक रुपया पीक विमा योजना ही कशा पद्धतीनं फसवी योजना आहे. बीड जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं असेल, अनेक त्या ठिकाणी त्या योजनेमध्ये अनियमितता झाली, अनेक ठिकाणी भ्रष्टाचार झाला, परंतु शेतकरी हा त्या योजनेपासून कायम वंचित राहिला. शेतकऱ्याच्या बाजूनं हे सरकार अजिबात नाही. या सरकारनं शेतकरीला दिलेले शेतकऱ्यांना दिलेले आश्वासन लक्षात राहिलेलं नाही. किंबहुना मी तर असं म्हणेन, आपल्या सगळ्यांना आठवत आहे, विधानसभेची निवडणूक झाली, महायुतीला दोनशे सदोतीस आमदारांचं त्या ठिकाणी बहुमत मिळालं, परंतु आपल्या सगळ्यांनी पाहिलं दोनशे सदोतीस आमदार निवडून येऊन सुद्धा या महाराष्ट्रामध्ये कुठेही त्याचा जल्लोष झाला नाही. आपल्या इथले खासदार आमदार आले होते निवडून, आपण सगळ्यांनी त्यांचं काम केलं, अतिशय रक्ताचं पाणी केलं, म्हणून आपल्या सगळ्यांना आनंद झाला, म्हणून आपण जल्लोष केला. सांगायचं मित्रांनो तात्पर्य एवढंच आहे की हे सरकार ईव्हीएमच्या माध्यमातून आलेलं सरकार आहे, खोटारडेपणा करून आलेलं सरकार आहे, त्यामुळे याचा जल्लोष सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांनी कुणी केला नाही. इतकंच नव्हे तर त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा खात्री नव्हती हे आपलं सरकार येईल, म्हणून तब्बल दोन ते तीन महिने या सरकारचा कुठेही जल्लोष झाला नाही. त्याचा अर्थ असा आहे की हे सरकार केवळ ईव्हीएमच्या माध्यमातून आलेलं सरकार आहे, म्हणून या सरकारला शेतकरी, शेतमजूर, दीन दलित, गोरगरिबांच्या विषयी काहीही घेणं देणं नाही. केवळ धर्माधर्मामध्ये भांडणं लावायचे आणि आपली पोळी भाजून घ्यायची अशा पद्धतीचं हे सरकार आहे. परंतु आपला जिल्हा त्यामधून अपवाद आहे. आपल्या जिल्ह्यानं या आपल्या महाविकास आघाडीला भरभरून त्या ठिकाणी मतं दिलेली आहेत. आपल्या जिल्ह्यातला नागरिक हा सुज्ञ आहे. आपल्या जिल्ह्यातल्या नागरिकांना खऱ्या खोट्याची ओळख त्या ठिकाणी लवकर पटते आणि म्हणून आपला जिल्हा या त्यांच्या भूलथापांना निश्चितपणे बळी पडला नाही. म्हणून आपल्या जिल्ह्यातून या ठिकाणी सुरुवात आपण या सरकारला जाब विचारण्याची करतोय. म्हणून आपल्या शिवसेनेनं त्या ठिकाणी आज हे रस्ता रोको करून त्या सरकारला आपण दिलेल्या आश्वासनांचा विसर पडलाय. KyaHuaTeraWada म्हणून टॅग लावून लावून आपण हा आजचा आंदोलनाचा घाट त्या ठिकाणी घातलेला आहे. या पुढील काळामध्ये या सरकारनं शेतकऱ्यांना न्याय द्यावा द्यावा. आपल्या सगळ्यांना माहित असेल, माजी आमदार माजी मंत्री बच्चूभाऊ कडू हे त्यांच्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी शेतकरी आणि अपंग बांधव यांच्या विविध मागण्यासाठी त्या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. मला वाटतं आज त्यांचा तिसरा किंवा चौथा दिवस असेल आणि चौथा दिवस आहे आणि त्यांचं त्यांचं देखील उपोषण हे आपल्या शेतकरी शेतकरी बांधवांसाठी आहे. आपले देखील नेते लोक त्यांना काही लोक जाऊन आलेले आहेत, काही लोक अजून जातील, त्यांना देखील आपण पाठिंबा त्या ठिकाणी देणार आहोत. ते देखील आपल्या शेतकऱ्यांसाठी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं या महायुती सरकारनं जी फसवी आश्वासनं देऊन विधानसभा निवडणुकीत लोकांची फसवणूक केली आणि ते जी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनाची एकाही आश्वासनाची पूर्तता नाही केली, त्या आश्वासनाचा त्यांना आठवण करून देण्यासाठी KyaHuaTeraWada हे आंदोलन चक्काजामच्या माध्यमातून करण्यात आलं आणि हे मागच्या सात दिवसापासून पूर्ण मराठवाड्यात हे आंदोलन चालू आहे. गावोगावी, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर हे आंदोलन करण्यात आलं. इथून पुढच्या काळातही जोपर्यंत ह्यांनी जी खोटी आश्वासनं देऊन जी सत्ता मिळवलेली आहे त्या आश्वासनाची पूर्तता होईपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष रस्त्यावर उतरून त्यांना आठवण करून देईल आणि त्यांच्या आश्वासनाची पूर्तता त्यांच्याकडनं करून घेईल, हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं या प्रसंगी सर्व सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सर्व शिवसैनिकांचं मत या प्रसंगी सगळ्यांनी व्यक्त केलं.